जालन्यात ठिबक सिंचन साहित्य तयार करणाऱ्या कंपनीला अचानक आग लागली. एमआयडीसी फेज थ्री मध्ये घडली घटना. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. कंपनीला लागलेली आग इतकी भीषण होती की आगीचे लोट सर्वत्र पसरले. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची माहिती.
मला सांगा, अं, हे आग लागली, काय प्रकार होता, कशी आग लागली, कुठल्या कंपनीला लागली, काही नाव वगैरे कंपनीचं कळालं?
कंपनीचं नाव तर कळालं नाही. बारा वाजून दहा मिनिटांनी अग्निशमन फायर कंट्रोलला असं कॉल आला होता, phase three M I D मध्ये कंपनीला आग लागलेली आहे. सदर ठिकाणी सदर ठिकाणी आम्ही पोहोचलो असता असं सर लक्षात आलं की पी व्ही सी पाईप व ठिबक अशा प्रकारची कंपनी आहे. पण ही आग पाण्याने विझली नाही. एक दोन बंबाच्या साहाय्याने आपण प्रयत्न केला. प्लॅस्टिकचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये फोम टाकावा लागला. A triple F aqua film forming foam या लिक्विड टाकून ही आग कंट्रोल करण्यात आलेली आहे. अजूनही फायर फायटिंग सुरू आहे.
किती कॅन लावलं, किती म्हणजे?
हे आतापर्यंत आपण ऐंशी लिटर फोम यूज केलेला आहे याच्यामध्ये आणि अजूनही चालू आहे.
कंपनी मालकाचं नाव काही कळालं?
अजून नाव वगैरे कळालं नाही आणि कंपनीचं नाव पण अजून कळालेलं नाही.
काय नाव आपलं?
माझं संदीप दराडे, अग्निशमन अधिकारी, Jalna शहर महानगरपालिका.
सर, काय आग लागलेली आहे, कंपनीचं नाव काय आणि कशा प्रकारचं आहे?
अं, ठिबक अं, पाईपची कंपनी आहे. Godown with pipe, godown with company आहे. कंपनी पाईप तयार पण होतात आणि विक्री पण करतात. त्यांचे गायकवाड नावाचे कोणतरी व्यक्ती आहे, त्यांची कंपनी आहे आणि त्याला अंदाजे एक तासापूर्वी आग लागल्याची आम्हाला माहिती मिळाली. तर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो आणि चालता चालता आम्ही आणि आमच्या अ, कर्मचाऱ्यांनी फायर ब्रिगेडला, नगरपालिकेला कॉल केले. त्यांना आता सध्या चार अ, वाहने आहेत नगरपालिकेचे आणि आग विझवायचं काम चालू आहे. आता आग आटोक्यात आलेली आहे.
काही जीवितहानी?
नाही, बिलकुल नाही, जीवितहानी नाही झाली. तिथं आग लागल्यावर सगळे कर्मचारी चार पाच लोक होते, ते बाहेर पळून आले आणि आग विझली. आता काही जीवितहानी नाही झाली.